नमस्कार आणि स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण बघणार आहोत सँड्रा अँड टेलर यांच्या एनर्जी ओरॅकल डेकमधून Cornucopia हे कार्ड, त्याचा सखोल अर्थ, त्याची इमेजरी, प्रकाश आणि सावली बाजू आणि याचा तुमच्या आयुष्यात काय संदर्भ आहे आणि काय मेसेज आहे, तर बघूया. Cornucopia म्हणजे समृद्धीचे शिंग, एक अशी अवस्था जिथे तुमच्या सर्व इच्छा, स्वप्न आणि गरजा पूर्ण होत आहेत किंवा होणार आहेत. हे कार्ड एक अतिशय शुभ संकेत आहे, समृद्धी, समाधान आणि भरभराटीचा. तुम्ही तुमच्या मेहनतीचे फळ मिळवण्यासाठी तयार आहात का? आता आपण बघणार आहोत या कार्डचे इमेजरी एक्सप्लेनेशन म्हणजे चिन्हांचा आणि प्रतिमेचा अर्थ. या कार्डमध्ये आपण पाहू शकतो सोनेरी सूर्यकिरणे. झाडांमधून येणारी सोनेरी सूर्यकिरणे ही दिव्य आशीर्वाद, स्पष्टता आणि आध्यात्मिक समृद्धीचं प्रतीक आहेत. दाट जंगल, हिरवळींनी वेढलेलं दाट जंगल हे जीवनातील वाढ, नैसर्गिक भरभराट आणि संपत्तीचं प्रतीक आहे. Cornucopia टोपली, शिंगांच्या आकारातील भरलेली ही टोपली पारंपरिक समृद्धीचं चिन्ह आहे, जी तुमच्या इच्छा पूर्ण होण्याचे सूचक आहे. फळं आणि भाज्या या संपत्ती, पोषण आणि संयमाच्या फळांचे प्रतिनिधित्व करतात. टोपलीभोवतीचं झगमगणारा प्रकाश, टोपलीभोवती एक मंद प्रकाश आहे जो जादू, कृपा आणि दिव्य वेळ म्हणजेच डिव्हाइन टायमिंग दर्शवतो. फुलपाखरू आणि पर्या, या कार्डमध्ये अनेक फुलपाखरं आणि पर्या आहेत. तर परी आणि फुलपाखरांची उपस्थिती रूपांतरण, उच्च मार्गदर्शन आणि आध्यात्मिक पाठिंब्याचे प्रतिनिधित्व करतात. आता आपण बघणार आहोत या कार्डची प्रकाश आणि सावली बाजू म्हणजेच अपराईट आणि रिव्हर्स्ड अर्थ. जेव्हा तुम्ही कार्ड स्प्रेड करता किंवा शफल करता आणि कार्ड अपराईट येते तेव्हा हे प्रकाश बाजू म्हणजेच लाईट ॲस्पेक्ट दर्शवते, पॉझिटिव्ह ॲस्पेक्ट्स दर्शवते. हे कार्ड सूचित करतं की तुम्ही योग्य मार्गावर आहात आणि लवकरच तुमच्या प्रार्थनांचं तुम्हाला उत्तर मिळणार आहे. तुमच्या जीवनात भरभराट, प्रेम, आरोग्य किंवा आर्थिक वाढ येण्याची शक्यता आहे. आध्यात्मिक उन्नतीसाठीही ही एक अनुकूल वेळ आहे. तुमचे मन आणि आत्मा संतुष्ट होतील. तर जेव्हा हे कार्ड रिव्हर्स्ड येते तेव्हा तुम्हाला असे वाटू शकते की तुम्ही अजूनही काही गमावलं आहे, जरी समृद्धी तुमच्या समोर असली तरीही. तुमचं लक्ष अभावावर असणार आहे, लॅकवर असणार आहे. जरी तुमच्याकडे भरलेलं शिंग असताना सुद्धा तुम्हाला उपेक्षा वाटू शकते. हे कार्ड तुम्हाला सावध करतं की स्वतःला या समृद्धीच्या लायक समजणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आता आपण बघणार आहोत या कार्डचा तुमच्या आयुष्यातील संदर्भ. तर हे कार्ड काय सुचवतं? हे कार्ड सुचवतं की तुम्ही खूप काळापासून मेहनत करत आहात आणि आता तुमचा वेळ आला आहे.
तुमच्या हातून जे चांगलं कार्य होत आहे त्याचं बक्षीस आता तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही आध्यात्मिकरित्या प्रगल्भ होत आहात आणि ब्रह्मांड तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहे. तुमच्या आयुष्यात प्रेम, संपत्ती आणि समाधानाचं क्षेत्र लवकरच उजळून निघणार आहे. या कार्डमधून आपल्याला काय संदेश मिळतो? तुमचा भरभराटीचा काळ सुरू होत आहे. प्रेम, धन, आरोग्य आणि समाधान तुमच्या दिशेने येत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात नवीन ऊर्जा, सौंदर्य आणि आशीर्वाद यांचं स्वागत करण्यास तयार आहात. ब्रह्मांड तुमच्यावर विश्वास ठेवत आहे आणि तुम्हीही तुमच्यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही कृतज्ञतेने खुलेपणाने जीवन स्वीकारता तेव्हा Cornucopia तुमच्या हातात आपोआप पडतं. आता ही वेळ आहे. मागा, विश्वास ठेवा आणि स्वीकारा. या एनर्जी ओरॅकल डेकच्या ऑथर सँड्रा अँड टेलर यांनी प्रत्येक कार्डासोबत एक ॲफर्मेशन दिलेलं आहे. तर ते ॲफर्मेशन मी तुम्हाला मोठ्याने सांगणार आहे आणि तुम्ही काय करायचं आहे, आरशासमोर उभं राहायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि मोठ्याने म्हणायचं आहे. मी इंग्लिश आणि मराठीत ॲफर्मेशन देणार आहे, तर ते तुम्ही लिहून काढू शकता. 21 दिवस तुम्ही ते फॉलो करू शकता. जितके दिवस तुम्ही रिपीट कराल तितका तुम्हाला फायदा होईल. तर म्हणायचं आहे, स्वतःच्या डोळ्यात बघायचं आहे आणि म्हणायचं आहे, The universe is abundant. All that I desire comes to me in just the right time and in right way. I am blessed. आता तुम्ही हे मराठीत अशा प्रकारे म्हणू शकता, ब्रह्मांड हे विपुल आहे. जे काही मी इच्छितो किंवा इच्छिते ते मला योग्य वेळी योग्य मार्गाने आपोआप माझ्याकडे चालून येते. मी धन्य आहे. I am grateful. असं तुम्ही म्हणू शकतात, हे रिपीट करू शकतात. आणि तुम्हाला हे कार्ड कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये तुमचे विचार नक्की शेअर करा. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.